आणि आपण लगेचच कारभार सुरू करतोय. परीक्षक महोदय जे आहेत त्यांना विनंती आहे, कृपया आपण येऊन स्थानापन्न व्हायचे सर्वांनी. परीक्षक महोदय, प्रत्यक्ष काल्पनिक जरी ही संसद असली तरी भविष्यात संसदेत जाण्याची संधी आपल्या प्रत्येकाला एक दिवस का होईना वेगवेगळ्या पदांवरती बसण्याची संधी मिळालेली आहे. परीक्षकांना विनंती.
कृपया सर्व सदस्य लक्ष द्या.
मांडलेला आहे. तर त्या प्रस्तावानुसार मी सर्व सदस्यांना विनंती करतो की आपण एक मिनिटं उठून उभं राहावं.
आज मी या प्रतिष्ठित सभागृहात उभा राहून या दिवसाचे महत्त्व आणि आपल्या लोकशाहीसाठी यामधून मिळालेला संदेश आठवून जबाबदारीच्या भावनेने माझे विचार मांडत आहे. दुर्दैवाने आजचा दिवस हा संविधान हत्या दिवस म्हणून ओळखला जातो. आजच्याच दिवशी एक तरुण आणि आशावादी देश लोकशाहीवर प्रथमच आघात झाल्याचा साक्षीदार झाला आणि भविष्यातील अंधाराच्या दिशेने ढकलला गेला. पंतप्रधान या नात्याने मी या पदाच्या प्रतिष्ठा आणि जबाबदारीला पूर्णपणे समजतो. आपल्याला मिळालेली शक्ती ही नेहमी जनतेची सेवा व आपल्या लोकशाहीच्या मूल्यां मूल्यांचे रक्षण रक्षणासाठी वापरली पाहिजे. इतिहासाने दाखवून दिले की सर्वोच्च पदांचाही गैरवापर होऊ शकतो, ज्यामुळे आपल्या लोकशाहीची नीती ढासळू शकते. या सत्यतेचे भयंकर उदाहरण म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर साली सालची ती रात्र. त्या रात्री जेव्हा माजी पंतप्रधानांनी, तत्कालीन पंतप्रधानांनी आणीबाणीची घोषणा केली आणि ती मध्यरात्र होती. या लोकशाहीसाठी बनवलेल्या सर्व संस्था, सर्व संविधानाने घालून दिलेले कायदे, कलम हे सर्व पायदळी तुडवून ही अशा प्रकारे सत्तेचा दुरुपयोग होऊ शकतो व संविधान आणि मूल्याविरोधात असे असा एक प्रकार होऊ शकतो, याचं अतिशय आज दुःख होतं. आदरणीय अध्यक्ष महोदय, मी या सभागृहाला विनंती करतो की त्या काळात ज्यांचे आवाज बंद करण्यात आले, ज्यांचे स्वातंत्र्य हिरावून घेण्यात आले, अशा असंख्य नागरिकांना एक मिनिट मौन राखून श्रद्धांजली वाहण्यात यावी. मी हा ठराव आपल्याकडं सादर करतो की आपण ज्यावेळी ज्या पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर साली ज्यावेळी अशा प्रकारचे आणीबाणी लागू केली मध्यरात्री, त्यामध्ये अनेक लोकांना, अनेक देशातील नागरिकांना वाहण्यात यावी, त्यांच्या बलिदानामुळे आणि लोकशाहीविषयीच्या आस्थेमुळे एकोणीसशे पंच्याहत्तरच्या त्या काळोख्या आणीबाणीचे काळात कठीण परीक्षा दिली. अध्यक्ष महोदय, मला विश्वास आहे यावर विरोधी पक्ष चर्चा पण करेल, काही टीका देखील होतील, पण तेव्हा त्यांच्या प्रिय नेत्या इंदिरा गांधी यांनी या निर्णयाद्वारे देशभरात भीतीचे वातावरण निर्माण केले, त्यामुळे देशाचा रस्ता ठप्प झाला. पद्धतीने हा सर्व प्रकार घडवून आणला, यामुळे देशाचे जे नुकसान झाले ते नुकसान न भरून येणारे आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर साली ज्यावेळी आणीबाणी लागू लावली त्यावेळेचे काँग्रेसचे अध्यक्ष म्हणाले की इंदिरा ही इंडिया आहे और इंडिया ही इंदिरा आहे. मला असं वाटतं की ही विचारसरणी, त्यांच्यातली विचारसरणी ही आजही काही बदललेली दिसत नाही.
दहशत पसरली नसती. कोणत्याही जबाबदार सरकाराचे कर्तव्य नाही का की आपल्या नागरिकांना चुकीच्या माहितीपासून दूर ठेवणे? आणि नागरी समाज आणि सांघटनिक संघटना, राजकीय संघटना कथाकथित दडपशाही बद्दल बोलूया. सत्य आहे की याबद्दल बरेच गट या संदर्भात चर्चा करतात. सरकारने राष्ट्रीय सुरक्षेचे रक्षण करणं याचंच काम केलं. जर काही अर्थ काही संघटनांवर बंदी घातली, काही वृत्तपत्रांवर बंदी घातली, ते ही मुस्कटदाबी झाली नसती का? मग ह्या संदर्भात राष्ट्रीय सुरक्षा नेहमीच ही प्रथम असली पाहिजे, हे विपक्ष आपल्याला सांगू इच्छितो. कधी कधी लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी असे निर्णय घ्यावे लागतात. अल्पावधीत लोकप्रिय असतात, परंतु दीर्घकालीन आवश्यक नसतात.
आम्ही त्यांचा आवाज दाबतो, मी त्यांना जाणून देतो हे सभागृह आहे आणि आम्ही सभागृहाला मानणारे व्यक्ती आहोत. आम्ही प्रत्येकाचा प्रत्येकाला बोलण्याची संधी देतो आणि सगळ्यांना खुल्या वादवरती चर्चा करायला आम्ही समर्थ आहोत. हे आमचे हे आमचा प्रतिनिधित्व आहे. हे पहिल्या ते यांचं खंडन करतो मी पहिल्या वाक्याचे, अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर जेव्हा विरोधी पक्षाचे भाषण ऐकत होतो त्यामध्ये त्यांनी आणीबाणीबद्दल इतक्या अधिकाराने आणि असंवेदनशीलपणे जे भाष्य केलं त्यात मला विन्स्टन चर्चिल यांची आठवण आली. त्यांनी सांगितलं तर बंगालच्या दुष्काळाबद्दलचे भाष्य जेव्हा त्यांनी म्हटले होते, सशासारखी मुलांना आम्ही जन्म दे घालणारी व्यक्ती आहोत, सशासारखी मुले जन्म घालत घालताना ही एक त्यांची स्वतःची चूक आहे असे ते म्हणत त्यांनी मुलांचे दुःख दूर केले.
दोन्ही प्रकरणामध्ये जनतेवर दोषारोप करण्याची ही प्रवृत्ती दुर्दैवानं अहंकाराचं लक्षण आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय वारंवार निवडणुकांमध्ये विजय मिळाल्याने असंवैधानिक अधिकारांचे पायंदळी तुडवण्याचे असं समर्थन होते असा दावा करणे म्हणजे लोकशाहीच्या मूलभूत तत्वावर हल्ला करणे, या वस्तूकडे दुर्लक्ष करणे योग्य नव्हे. अध्यक्ष महोदय, एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये माननीय न्यायालयाचा आदेश स्पष्ट होता. अध्यक्ष महोदय, इंदिरा गांधींना त्यांच्या पदावरून काढून टाकणे, त्याचबरोबर त्यांच्या सोबत असलेले कोणतेही नेते असतील, कोणताही मोठा कितीही मोठा नेता, त्यांचे सर्व अधिकार न्यायालयाने काढून घेतले असताना त्यांनी आणि जयप्रकाश नारायण यांच्या शब्दात असे सांगणे की खरे राजकारण मानवी आनंदाला चालना देण्यापेक्षा चालना देण्यामध्ये असते, असे त्यांचे ठाम मत आहे. अध्यक्ष महोदय, मी माझ्या सहकार्यासह जे सभागृहाच्या संबोधित करणार आहे, तुम्हाला खात्री देतो अध्यक्ष महोदय, आम्ही विरोधी पक्षाने उपस्थित केलेल्या प्रत्येक मुद्द्याचे पूर्ण आणि अचूकपणे खंडन करू. या आम्ही या घटना कशा घडल्या, ज्यामध्ये लोकांचे जीव गेले, अशा घटनांचा समावेश आहे, याची मी सभागृहाला आठवण करून देईन. अध्यक्ष महोदय, आठवणी पुसट झाल्या आहेत किंवा कधीच मुख्य प्रवाहातील चर्चेत आल्या नाहीत, झालेल्या चुका आणि त्यातून आपण कोणते धडे शिकतो हे शिकलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी याची विरोधी पक्षाला जाणीव करून देतो.
जेव्हा न्यायाचा आवाज नव्हता, सत्याचा प्रकाश नव्हता, फक्त नियम एकच होता, शांतता ही सुरक्षितता. मान्य सदस्यांनी आपल्यासमोर अधोरेखित केल्याप्रमाणे जर तुम्ही विचार करण्याचे आणि बोलण्याचे किंवा कुणाला काही सरकारी विरोधात बोलण्याचे जर धाडस केले तर तुम्ही सर्व काही गमावण्याचा धोका पत्करतो, म्हणजे तुम्हाला अटकच केली जायची. सर्व रस्ते त्या काळचे मतांच्या आक्रोशांनी प्रतिध्वनित प्रतिध्वनित झाले. माझ्या मुलाला कोणत्या गुन्ह्यात उचलण्यात आले हे आपल्या आईला सुद्धा माहीत नव्हते किंवा त्याच्या वडिलांना सुद्धा कळलेले आजपर्यंत कळलेले नव्हते. याचंच मी एक आपल्याला उदाहरण सांगतो. केरळमध्ये सी शिवदासन हे अटक केलेले एका अमानुष पोलीस क्रूरतेला सामोरे जाणाऱ्या आठ हजार लोकांपैकी एक होते. त्यांना आठवते, ते, ते सांगतात की दिवसभर मारहाण करण्यात आली, दोरीने बांधण्यात आले, इकडे तिकडे पळवण्यात आले आणि वारंवार रायफलच्या बटांनी कसे मारण्यात आले. नऊ दिवसांच्या सतत छळानंतर त्यांना तिरुवनंतपुरमच्या मध्यवर्ती तुरुंगात पाठवण्यात आले, जिथे त्यांना त्यांनी सोळा महिने घालवले. या काळात त्यांना केवळ शारीरिक दुपा-, दुखापत झाली नाही तर त्यांच्या आत्म्यातही खोलवर जखमा झाल्या. ते अजूनही आपण त्याचे पडसाद आपण आज आजही पाहतच आहोत. त्यावेळचे राष्ट्रीय स्वयंसंघाचे सरसंघचालक प्रमुख असलेले वैकम गोपकुमार यांना या निषेधाचे नेतृत्व केल्याबद्दल अटक करण्यात आली होती.
शांतता राखा.
अध्यक्ष महोदय, सर्व सदस्यांना विनंती करतो आपण एक दोन मिनिटं शांतता राखा.
मी अध्यक्ष अध्यक्ष महोदय, प्रत्येक सदस्यांना एक मिनिट. मी मी मा- मी माझं माझं मत मांडतो. स- स- सर्व सर्वांनी बसून घ्या. दोन दोन मिनिटं घेत्यात. सर्वांनी बसून घ्या, मी माझं मत मांडतो. आम्हाला मान्य नाही ते.
सा साधारणतः सभागृहातील सर्व सदस्यांना नियम माहिती पाहिजेत. ज्यावेळी आपले अध्यक्ष उभे असतात सभागृहाचे, त्यावेळी कोणत्याही खासदारांनी बोलायचं नसतं, स्वतःच्या जागेवर बसायचं असतं. तर मी सर्वांना विनंती करतो की आपण ज्या ज्या वेळी अध्यक्ष उभे असतील सभागृहाची शिस्त पाळा. अध्यक्ष उभे राहिले की सर्वांनी शांतता पाळा. कोणाला किती वेळ द्यायचा, काय करायचं हा अध्यक्षांचा अधिकार आहे. मी कोणावरही अन्याय करणार नाही. सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष दोघांनाही समान वेळ द्यायचे मी प्रयत्न करतो.
पण तसं होत नाही अध्यक्ष महोदय. आता तुम्ही दोन मिनिटं तीन वेळा बेल वाजवली तरी त्यांनी दोन मिनिटं.
समजून घ्या, समजून घ्या.
आम्ही
तुमचे सदस्य पन्नास सेकंदामध्ये विषय संपवत आहेत.
मग आमचे सदस्य पन्नास मिनिटं दोन मिनिटं
वेळ देतोय ना आम्ही, वेळ देतोय आम्ही, वेळ देतोय.
की पण असं नाही झालं पाहिजे अध्यक्ष महोदय.
शांतता राखा, शांतता राखा.
अध्यक्ष महोदय, आमचं एकच म्हणणं आहे की त्यांनी नव्वद मिनिटाचा वेळ त्यांना द्यावा.
विषय विषय क्रमांक चार, विषय क्रमांक चार, कठोर कायद्याअंतर्गत मनमानी अटक आणि कोठडीतील गैरवापर. माननीय अवजड उद्योग मंत्री श्री प्रशांतजी जाधव.
धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महोदय. ये की रक्षा करने वाला ही उसका अपमान कर रहे थे और संविधान की गरिमा को सरकारी हुक्मों के नीचे कुचल दिया गया था. इन काले कानूनों के तहत हजारों लोगों की रात के अंधेरे के नीचे घर से खींच लिया गया, न्याय की किसी भी संभावना से वंचित किया गया और चुपचाप मारने लगे, छोड़ दिया गया, जबकि उनकी रक्षा करने वाली ये व्यवस्था उनके सबसे बड़ा उड़ीपन बन गई थी.
बरोबर. विरोधी विरोधी पक्षाला सुद्धा तेवढाच वेळ देण्यात येईल, काळजी करू नका. यस
अध्यक्ष महोदय, तुम्ही तीन तीन वेळा बेल वाजवून सुद्धा जर तुम्हाचे नाही नाही तसं नाहीये, तुम्ही अन्याय करतात.
विरोधी विरोधी पक्षनेते विरोधी पक्षनेते तुमच्या विनंतीनुसार विरोधी पक्षाला सुद्धा तेवढाच वेळ देण्यात येईल, काळजी करू नका.
नाही नाही, दिला पाहिजे ना, तुम्ही देत नाही.
देतो देतो तुम्हाला तुम्हाला पाच मिनिट एक्स्ट्रा देण्यात येतील.
नाही नाही नाही, आम्हाला नको, जे आमचे सदस्य त्यांना द्या, आम्ही बोलणार नाही.
विरोधी विरोधी अध्यक्ष बसून घ्या, बसून घ्या, चला बसून घ्या, बसून घ्या.
अध्यक्ष महोदय, बोलायला मुद्दा जर असेल तर कितीही वेळ द्या त्यांना.
श्री
अध्यक्ष महोदय, बोलायला जर त्यांच्याकडे तेवढे मुद्दे असतील तर त्यांना कितीही वेळ द्या.
ओके ओके बसून घ्या तुम्ही, बसून घ्या. माननीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री श्री केतन जाधव.
राजकीय अराजकता, आर्थिक अस्थिरता आणि देशाला अस्थिर करणाऱ्या प्रयत्न करणाऱ्या धोकादायक शक्ती शक्तींशी झुंजत असताना श्रीमती इंदिरा गांधी आणि काँग्रेस नेतृत्वाने धाडसी आणि निर्णायक पावले उचलली. हो, सरकारने कठोरता दाखवली. हो, स असाधारण अधिकाराचा वापर करण्यात आला आणि हो, शांतता आणि स्थिरतेला धोका निर्माण करणाऱ्या करणाऱ्यांना ताब्यात घेण्याचे अधिकार अधिकाऱ्यांना देण्यात आले. हा गैरवापर नव्हता, तर सुव्यवस्था, शिस्त आणि एकता पुनर्संचयित करण्यासाठी आवश्यक पावले उचलण्यात आली.
आणीबाणी ही कधीच देशाच्या हिताची नव्हती, तर ती एका व्यक्तीच्या आणि त्याच्या कुटुंबाचे हित जपण्यासाठी लादण्यात आलेली होती. कारण स्वातंत्र्यानंतरचा जो एकवीस महिन्यांचा काळ होता तो भारतातील लोकशाहीवर झालेला सर्वात मोठा हल्ला होता. यामध्ये नागरिकांच्या स्वातंत्र्यावर निलंबन करण्यात आले, त्याच पद्धतीने प्रेसवर बंदी घालण्यात आली. तसेच आणीबाणीला असहमती दाखवल्याबद्दल एक लाखांहून अधिक लोकांना अटक करण्यात आली. ज्यावेळी आणीबाणी घोषित झाली त्यावेळी प्रमुख वर्तमानपत्रांचा वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आला. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की आणीबाणीच्या काळात प्रमुख विरोधी पक्षातील नेत्यांना देखील मोठ्या प्रमाणात अटक करण्यात आली. ज्या ज्या विरोधी पक्षातील नेत्यांनी या आणीबाणीविरुद्ध आवाज उठवले असे आदरणीय अटल बिहारी वाजपेयीजी, आदरणीय लालकृष्ण अडवाणीजी, त्याच पद्धतीने ज्यांनी छत्रपतींच्या राजमाता विजयराजे सिंधियाजी, जयप्रकाश नारायणजी, मोरारजी देसाईजी अशा अनेक नेत्यांना तुरुंगात टाकण्यात आले. हे सर्व लोक कधीच गुन्हेगार नव्हते, तर ते एका लोकशाहीचे रक्षक होते. यांना अटक करण्यामागे एकच उद्देश होता की सरकारला जो विरोध करेल, जो अन्यायाच्या विरुद्ध लोकांना एकत्र करेल त्यांना थांबव.
सभागृहाची शिस्त पाळा, कृपया शांत शांतता. लोकशाहीचा सभागृहाची शिस्त पाळा.
लोकशाहीचा चौथा स्तंभ, लोकशाहीचा चौथा स्तंभ यांनी यांच्या घराच्या खाली टाकला.
शिक्षण शिक्षण मंत्री महोदय, आपण आता कन्क्लूड करा.
मी कन्क्लूड करतो.
शिक्षण मंत्री महोदय, आपण कन्क्लूड करा.
रोज सकाळ या देशा
अध्यक्ष महोदय, शिक्षण मंत्र्यांनाच एक समज द्यावी, ते सत्ताधारीमध्ये आहे, विरोधात नाहीये. तुम्ही आपला मुद्दा पूर्ण करा फक्त.
या या सरकार आपत्कालमध्ये यांनी पत्रकारितेचा स्तंभ गाडून टाकला आणि जी जनता सत्याची अपेक्षा करत होती, जे सकाळी वर्तमानपत्र हातात पडेल त्या वर्तमानपत्रामध्ये आपल्याला सत्य सत्य ऐकायला मिळेल, ते सत्य यांच्यापासून लपवून, जनतेपासून लपवण्याचा प्रयत्न केला, त्याचा मी जाहीर निषेध करतो.